नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, जो आपल्या सर्वांच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा आहे. pagar kasa wadhwawa? पगार वाढवणे हे फक्त पैशासाठी नाही, तर ते आपल्यातील कौशल्य, कष्ट आणि योग्यतेची दखल घेतली जात असल्याचे सूचक आहे. या विषयावर सखोल चर्चा करूया आणि खूप उपयुक्त मार्गदर्शन घेऊया. कष्टाशिवाय फळ नाही हे आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, पण फक्त कष्ट करून पगार वाढतो का? नाही. त्यासाठी योग्य दिशा, योग्य नियोजन आणि स्वतःला सिद्ध करण्याची तयारी लागते. पण त्यापूर्वी पगार वाढवणे महत्त्वाचे का आहे यावर विचार करूया. पगार वाढवणे म्हणजे फक्त आर्थिक स्थैर्य नव्हे, तर आपल्या कामाची कदर केली जात आहे याची खात्री देखील आहे. पगार वाढल्यावर आपल्या आत्मविश्वासात वाढ होते आणि आपण अधिक प्रगतिशील व्हायला लागतो. तर आता आपण पाहूया की पगार वाढवण्यासाठी कोणते टप्पे पाळले पाहिजेत. पॉईंट 1, नेटवर्किंग वाढवा. तुमची ओळख तुमची संपत्ती आहे. व्यवसायाच्या जगात नेटवर्किंग म्हणजे इतरांशी संबंध जोडणे हे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या क्षेत्रातील लोकांशी संवाद साधा, आपल्या कार्यक्षेत्रातील इव्हेंट्सला उपस्थित राहा आणि नवीन संधी शोधा. कधीकधी योग्य व्यक्तींशी केलेला संवाद देखील तुमच्या पगारवाढीसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. उदाहरणार्थ, संदीपने त्याच्या क्षेत्रातील वरिष्ठ व्यक्तींसोबत नियमित संवाद ठेवला, ज्यामुळे त्याला नवीन प्रोजेक्ट्स मिळाले आणि त्याचा पगार लक्षणीय प्रमाणात वाढला. पॉईंट 2, स्वतःचं वैयक्तिक ब्रँडिंग करा. स्वतःची ओळख बनवा. आजच्या काळात स्वतःचं वैयक्तिक ब्रँडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जे करता ते जगाला दाखवा. सोशल मीडियावर तुमच्या कामाची प्रसिद्धी करा. तुमचं ब्रँडिंग चांगलं असेल तर तुमचं मूल्य देखील वाढेल. उदाहरणार्थ, कविताने तिचं काम सोशल मीडियावर दाखवायला सुरुवात केली. तिच्या कामाची खूप प्रशंसा झाली आणि ती एक तज्ज्ञ म्हणून ओळखली जाऊ लागली. परिणामी तिच्या पगारात देखील वाढ झाली. पॉईंट 3, पगारावर चर्चा करण्याची तयारी ठेवा. असंभव गोष्टी मिळवण्यासाठी असंभव मार्ग अवलंबवा. आपल्या पगारावर चर्चा करण्यासाठी आपण तयारी ठेवा. बाजारातील पगाराची माहिती मिळवा आणि आपल्या कामाच्या मूल्याची जाणीव ठेवा. पगारावर चर्चा करताना स्वतःच्या कर्तृत्वाची योग्य मांडणी करा आणि आपले योगदान ठळकपणे मांडा. उदाहरणार्थ, नेहाने बाजारातील पगाराची माहिती मिळवली आणि आपल्या कर्तृत्वाची यादी तयार केली. योग्य वेळी तिने तिच्या पगारावर चर्चा केली आणि कंपनीने तिच्या मागण्यांचा विचार केला, ज्यामुळे तिला पगारवाढ मिळाली.
पॉईंट 4, कौशल्य आणि ज्ञान वाढवा. विद्या विनयेन शोभते, विद्या ही विनयानेच शोभते. आपल्या कार्यक्षेत्रात नवीन कौशल्य शिकणे आणि ज्ञान वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या कामात जर तुम्ही अद्वितीय असाल तर कंपनी तुम्हाला सोडणार नाही आणि त्यांना तुमची कदर करावीच लागेल. उदाहरणार्थ, मनोज नावाच्या एका व्यक्तीने सतत नवीन तंत्रज्ञान शिकत राहिले. त्याचा परिणाम म्हणून त्याला कंपनीत प्रमोशन मिळालं आणि पगारही वाढला. पॉईंट 5, कामाची गुणवत्ता वाढवा. कामाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्याला कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. काम उत्तम असेल तर त्याचे फळ नक्कीच मिळेल. फळाची चिंता न करता आपले सर्व लक्ष आपल्या कामावर असायला हवे. उदाहरणार्थ, प्रिया नेहमी तिच्या कामात सगळ्यात जास्त कष्ट करत असे आणि तिच्या कामाची गुणवत्ता इतकी होती की तिच्या वरिष्ठांनी तिला थेट वेतनवाढीची संधी दिली. पॉईंट 6, समस्यांवर नियंत्रण ठेवा आणि संवाद साधा. संवाद साधणे हीच प्रभावी नेतृत्वाचे लक्षण आहे. आपल्या कामाच्या प्रगतीबाबत आपल्या वरिष्ठांशी संवाद साधणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वतःची कामगिरी योग्य पद्धतीने सादर करा आणि आपल्या अपेक्षा स्पष्टपणे मांडण्याची हिंमत ठेवा. उदाहरणार्थ, राहुलने त्याच्या कंपनीच्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये योगदान दिलं आणि त्याने वरिष्ठांशी स्पष्टपणे त्याच्या वाढीव जबाबदाऱ्या मांडल्या. त्याचे विचार ऐकून कंपनीने त्याच्या पगारात चांगली वाढ केली. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोधारणा. पगार वाढवण्यासाठी आत्मविश्वास आणि धैर्य आवश्यक आहे. विश्वास असेल तर कोणतंही शिखर सहज गाठता येतं. स्वतःवर विश्वास ठेवा. आपली मेहनत आणि आपली धडपड तुमचं यश निश्चित करेल. आपण काय विचार करतो त्यावर आपलं जीवन अवलंबून असतं, हे वाक्य नक्की लक्षात ठेवा. जर आपण सकारात्मक विचार करत राहिलो तर पगार वाढवणे हे आपल्या हातात आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की SUBSCRIBE करा. धन्यवाद.